आतमध्ये एंट्री केल्यावर हे सगळं कुठून जायचं?
बघा, इकडनं गेलं तर गुफेतनं तिथं इथपर इथं गेला ना, हा बांध दाखवलाय का, तसंच आतमध्ये जायचं, इकडनं परत यायचं नाही इकडं.
हां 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 हो हो, परत यायचं नाही, वळायचं तिकडं.
नाही. हा, जावा पुढं.
ओके. सुंदर गणपतीची मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, अतिशय सुंदर आहे. या तिकडे आलात की हा समोरचा किती भारी दिसतोय बघा. आणि इथं ब्रह्मा, विष्णू आणि महेशची मूर्ती आणि वरनं वॉटरफॉल आहे. शेजारी जय आणि विजय आहेत आणि त्या बाजूला आपले मंकी आहेत. खूपच सुरेख सुंदर. आपण इकडे आतमध्ये जाऊ शकतो. ॲक्च्युली भारी नॅचरल वाटते, एका कुठल्या तरी अशा कैलास मंदिरासारखं वा एकदम भास झाला, कैलास मंदिरात आल्यासारखं वाटतंय. असंच आपण गुहेंमधनं आता हळूहळू पुढे जाऊयात. अरे वा, इथं सिंह आहे. वा, मी दिसतोय का? वा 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 वा. हे रस्ता बंद आहे इकडं. आता आपण इकडं उजवीकडे वळतोय, इथून परत आतमध्ये जायचं आपल्याला. ग्रेट, भारी वाटतंय, एक नंबर. या, बापरे, इथून जर तुम्ही बघितलं तर ती कितपर्यंत लांब दिसते गोवा. बघा किती लांब आहे गोवा. आणि अशी आपल्याला क्रॉस करायची. या मित्रांनो, चला. थ्रिल, एकदम थ्रिलिंग आहे, एकदम भारी वाटते. हा हा तर वैष्णोदेवीला कुठंतरी पिंपरी चिंचवडला असंच वैष्णोदेवीचं मंदिर आहे, ते बघितलं होतं फार पूर्वी, तसंच आहे. तर हे गोवा क्रॉस केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंदिर आहे. आलो बाहेर, केवढा मोठा नंदी आहे, छान.
खूपच सुरेख, सुंदर, अतिशय बालगणेश आणि भगवान शंकर, मा पार्वती, अतिशय सुंदर. या तर या बाजूने देखील परत एक गुहा आहे आणि या गुहेतनं आपण आता असं पुढे चाललेलो आहोत. या वाव वाव, असलं भारी आहे खरंच, मस्त आहे. तुम्ही आता पुढे येताल तर श्रावण बाळ दिसतो आपल्याला. आई वडिलांना तो पंढरीची वारी किंवा काशीला जाण्यासाठी काशीला जाण्यासाठी अंध आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कावडीत बसून जंगलातून प्रवास करताना श्रावण बाळ. वा, सुंदर. आणि हे तुम्ही वरचं जर बघताल तर खरंच आपण जंगलात आलो की काय. वा, गायब झाला काय? तर आपण संत रविदास, जात पात पूछे ना कोई, हरि को भजे हरे को होई साक्षात श्रीराम. विष्णूच्या प्रेमात आणि सेवेत रविदास दाखल झाले. रविदास श्रम करताना मातृपितृ सेवाही करत. मनचंगा तो कटौती में गंगा, जाति जाति में जात है, क्यों केलन के पात है, जो केलन के पात है. रैदास न मधु मनुष्य जुड़ सके, जो जात ना जात. ग्रेट. संत रविदास.
पुंडलिकाने मागे वळून पाहिलं आणि साक्षात उभं हातातच मनात
या
चक्र, गदा, पद्म धारण केलेली वैकुंठराज श्रीहरींची तेजस्वी श्रीहरींची विलोभनीय मूर्ती पाहून पुंडलिकाचं मन उल्हासित झाले.
या
त्याला अतिशय आनंद झाला. देवा, आपण माझ्या घरी आला, पण मातृपितृ सेवा सोडून मी आपणास नमस्कार नाही करू शकत.
साक्षात विष्णू पुंडलिक भक्त
माझ्या माता पित्यांना शांत झोप लागेपर्यंत मी इथून हलू शकत नाही. मला क्षमा करा. तेव्हा कृपा करून माझी सेवा पूर्ण होईपर्यंत आपण या विटेवर उभे राहा.
भक्त पुंडलिकाने साक्षात विष्णूला उभे राहण्यासाठी वीट दिली, त्याचा हा प्रत्यक्ष देखावा आहे.
आपण जी शक्ता द्याल ती मला मान्य.
सुंदर.
पुंडलिका, तुझ्या मातृपितृभक्तीमुळे मी प्रसन्न झालो. देवा, आपण सदैव माझी सेवा करत राहा. आपलं हे शंख, चक्र, गदा नामदेवाचा अर्पण पांडुरंगाने नैवेद्य असेच या वेलीने युगानुयुग या नामदेव
बाळ नामदेवांचा बालहट्ट, नैवेद्य देवाऱ्यात देवाला देऊ नये असे आईने सांगितल्यावर बाळ नामदेव देवाऱ्यासमोर जाऊन देवापुढे हट्ट करू लागला की तू जेवूनच घे, त्याशिवाय मी जाणार नाही.
त्यांना आपल्या या सावळ्या
त्यासाठी विठुराया जेवायला आले व बालहट्ट पूर्ण केला.
तो नैवेद्य पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणारे भाविक नैवेद्याचं ताट विठ्ठलाच्या मूर्तीसमोर ठेवलं आणि देवाने नैवेद्य खाण्याची वाट पुंडलिक वरदे.
वा, ग्रेट.
नामदेवाची अशी संस्कृती आपले बाबा रोज देवाला नैवेद्य दाखवतात.
संत जनाबाईंसाठी प्रत्यक्ष भगवंताने जनाबाईंचं दळण दळलेलं आहे आणि आपली ही आद्य संस्कृती आपण बघतो. जनाबाईंचे खूप abhang छान आहेत. त्यांनी भक्त नामदेवांच्या घरातील दासी आहोत असे जनाबाई जाणले. तिने विठुरायाला मायबाप मानले होते. म्हणूनच पांडुरंगांची मनोभावे भक्ती करीत नामदेवांच्या घरातील कामे निमूटपणे करीत. तिच्या हाकेमध्ये व्याकुळता होती. काम करताना थकली की मग प्रत्यक्ष पांडुरंग जनाबाईला दळण, कांडण, गोवऱ्या वेचून आणण्यात, पाणी भरून देण्यास मदत करीत. एकीकडे कामे करताना जनाबाई पांडुरंगांशी गप्पा गोष्टी करीत. हे भगवंता, ग्रेट. तर ह्या बाजूने आपल्याला बाहेर पण जाऊ शकतो. इथे ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मुक्ता मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना ताटी उघडा म्हणून सांगितलेला हा देखावा इथं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त. या प्रत्यक्ष आपल्या सिद्धीने साधू sant योगाच्या सिद्धीवर हवेतही तरंगायचे, त्याचा देखावा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. या हवेत आहेत.
ते पत्र घेऊन चांगदेवांचा शिष्य
तर चांगदेव महाराज प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला आल्याचा देखावा आहे.
चौदाशे वर्षे तपश्चर्या करून चांगदेवांच्या पत्रासारखीच कुठे?
या कोऱ्या पत्रावर चांगदेवांचं अंतःकरण स्पष्ट होतं. मी लिहितो त्यांना उत्तर.
ते पत्र वाचून
संत एकनाथ महाराजांचं
संत एकनाथांची मानवता असीम आहे.
मानवतेचं खरं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे संत एकनाथ महाराज आहेत. त्यांनी पैठणमध्ये असताना गोदावरी तीरी एक लहान बाळ बाळूमध्ये रडत असताना एकनाथांनी पाहिलं आणि त्यांनी त्या रखरखत्या उन्हातून त्या बाळाला उचलून घेतले. असे हे संत एकनाथ वर्ण जाती भेद मानत नसत, सर्व परमेश्वराची लेकरे आहेत असे ते लोकांना सांगत.
बाळाची आरोग्य व्यवस्था पाहून नाथांचा त्यांनी संध्याकाळची
गोरा कुंभार प्रत्यक्ष भगवंताने कुंभारासाठी, गोरा कुंभारसाठी इथं आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या गावी संत शिरो शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांच्या घरी कुंभाराचे दोन्ही हात प्रायचित्त घेण्यासाठी त्यांनी तोडून टाकले. त्यावेळी स्वतः पंढरीचा राणा विठुराया व माता रुक्मिणी आपल्या प्रिय भक्त गोरा कुंभार यांच्या घरी गाडगी मटकी बनवण्याचे काम करू लागले व माता रुक्मिणी पाणी भरू लागले व विठुरायाला मदत करू लागले. वाह, ग्रेट.
देवा विठ्ठला, शांत नको पाहू, सावरा ये. अरे बाबा देवा,
पंढरपूर जवळील आरणगाव येथे सावटामाळी विठू विठ्ठलाचे नाव घेत आपल्या शेतात भाजीपाला पिकवत असत व काम करता करता abhang म्हणत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. अनेक वेळा पंढरीचा पांडुरंग सावता माळाच्या शेतात येऊन त्याला काम करू लागत व त्याच्याबरोबर राहत. एकदा पंढरीत पांडुरंग नाही म्हणून त्याचा शोध घेत ज्ञानेश्वर माऊली व नामदेव महाराज सावता माळ्याकडे येऊन विठ्ठलाची भेट घडवावी म्हणून विनंती करू लागले.
नामदेवा, कमळ जसा कमळाच्या पाकळ्यांमधून बाहेर येऊ शकत नाही, तसा मी सावळ्याच्या हृदयात सामावलेलो.
तर आपण त्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. हा, संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाली त्याचा देखावा या ठिकाणी आहे. प्रत्यक्ष शिव छत्रपती शिवाजी महाराज संत तुक संत तुकाराम महाराजांच्या भेटीला त्यांच्या घरी गेले होते, त्यावेळेस हे देखावा आपल्याला पाहायला मिळतो.
संत सखू विठ्ठलाच्या चरणी लीन झालेले दिसत आहेत आपल्याला आणि त्यांचं इथं देखावा सादर केलेला आहे. पंढरपुरात विठ्ठल चरणी आपल्या आत्म्याचे समर्पण करताना संत सखू. शेगावीच्या गजानन महाराजांचा चमत्कार. गजानन महाराज.
पंचमहाभूतांनी मुसलमानांना पाणी,
वारुळातून यतिराज प्रगट झाले सहज, जगताचे करावयाचे काज प्रगटले गुरु श्री गुरु यतीवर. लाकूड तोड्यास आशीर्वाद दिदलासे निर्विवाद, गुरुकृपेचा अमृत स्वाद स्वामी कृपे तो लुटतासे.
एक श्रीराम, अल्लाह.
अतिशय सुंदर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. श्री स्वामी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो.
अन्नदान श्रेष्ठ. बाबा दररोज आपल्या हाताने स्वयंपाक करत असत.
सा साईबाबा.
अन्न व्यवस्थित शिजलं की नाही ते पाहत असत आणि आपल्या हाताने लोकांना आग्रहाने वाढत असत. प्रत्येक जण पोटभर जेवल्याशिवाय त्यांचं समाधान देत नसत. प्रत्येक जीवनात परमेश्वराचा अंश असतो. त्यामुळे कुटुंबालाही सामाजिक अवताराची.
पुंडलिका वरदे.